हे खऱ्या अर्थानं जनसामान्यांचे नेते आहेत आणि या राज्याचे मुख्यमंत्री आहेत आदरणीय आपले सर्वांचे लाडके नेते एकनाथजी शिंदे साहेब माझा हिवाळ्याचा सा एक मित्र ज्यानं फडणवीस साहेबांचा सा शब्द खासदारकीला ऐकला नाही म्हणून त्याची मी दोस्ती तोडली होती दीड वर्ष तो आज पुन्हा माझ्यासाठी इथे धरून आला ते आमदार उत्तमराव जाडकर आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय आनंदाभाऊ ने पाने व्यासपीठावरून सर्व नेते मंडळी

मित्रांनो ही लढाई घरा ते नगरपालिकेची निवडणूक ही लढाई आहे हे पटाकड्या हे आपल्या स्वाभिमानाची निवडणूक आहे आज आपल्याला गुलाम बनवलं इंग्रजाने गुलाम बनवलं त्यापेक्षा हिमती गुलामगिरी आज सांगोला तालुक्यावर आली आणि हाच डोका स्वर्गीय गणपतरावजी देशमुख पंच्याहत्तर वर्ष आणि शहाजी फ्पू पाटील वर्ष दोघांनी या तालुक्याचा स्वाभिमान जीवन ठेवला आमचा साधा सुद्धा माणूस सुद्धा रस्त्याने ताट मानवणे चालत होता आज राज राजकारणाने हेलिकॉप्टरने माणसासारखं चालत सुटायचं जात द्यायचा दाख धापायशा दापाय चाललंय काही नेमकाचे निवडणुका आणवायला तुम्ही गुन्हेगिरी दादागिरी आमच्या उरालाय का तुमच्या सगळ्यांना माझी आई शपथ आई तुमच्या आईची उमेदवार तालुक्यातला मिटिंग घेऊन बाबासाहेब देशमुखांनी बनकराबा जाहीर केला मी आनंदाबाने जाहीर केला होता तुम्ही सांगा खरं केला जा पक्षाने मिटिंग घेतली तत्करी कामगार पक्ष स्वतंत्र लढाई खेळणार आणि आमचा हुकमी एक्का बनकराबा उमेदवार जय भाऊ नाव मला ठेवत पन्नास वेळा गावात माझ्या त्या ऑफिस पूर्ण जात आहे भुयारात गाडी बाग माग ती करोडोपती असलेल्या त्या बाळासाहेब <laughs> आमच्या गरिबाच्या घरी त्या ऑफिस पोराच्या तर मिळाला असा तुम्हाला सारख <laughs> मग मग चौदार जेवण कराय तिकडे गावात ही <laughs> लढाई मी जास्त बोलत नाही या शहरासाठी माझ्यापोटी साहेबांनी दोनशे पोटेपया दाखवायची आपल्याला साहेबांनी दिलेलं त्याच काय फेडायचं अस धोनिश्वानी हे दीपकाबा सावित्री पटेल <laughs> आईच बापाच नाव धुम पटना स्वच्छ गुलाब जामुन बासुद्दीन खाताला इथं पण काका जरा वाळलं जरा भेटायला लागलं का सावलीला जाण्यासाठी सगळा स्वाभिमान घाण ठेवू आजारी सलाईन लावून सुद्धा गडी पळव सुकान बाळासाठी हृदयाबाब <laughs> <ने देवा> लिहावं <लेवा। laughs> काय दीपक आबा <laughs> दुसऱ्या बाजूला ज्यांना निवडून दिले गोरे मला माहित होत तुम्ही आता बिता उघड पडलं म्हणाल इतका बारका शाळेत वापर आहे तुमच्या रकमा शेका पक्षाला पोचल्या ती जवळ्याला कशा गेल्या टायमिंग माणसाची नाव मनात मी का पोचलो आधी मला माहित होतं भाजपनं माझं कपाट बोलल्या नाही पण मी शांत राहून काय बोललो नाही टीका केली नाही पराभवानंतर सुद्धा फडणवीस साहेबांवरून सांगतो मी भाजपवर आरोप केला नाही पण भाजपने तर मदत शेटा पक्षाला केली चालू तालुक्याला माहीत होत तरी आम्ही सहज केलं कारण मित्र पक्षात आणि आज जुळवायचं सोडून करताय तुम्ही कशासाठी तोडलं काय माझा दुभाव होता प्रशांत परेकाच्या आमदारकी करायसाठी रात्र दोघं हो तीन महिने झोपलो नाही आम्ही रणजित निंबाळकर निवडून आला पाहिजे म्हणून या उत्तम पाय धरले मी नवरा वाटतो तो पाय देखील पाय दोस पोर पोरगाय म्हणून एवढ्या वेळ ऐकून आणि एक लाख पचा माणूस बंद निंबाळकरला लिड घालवलं ह्यांचा शब्द काल पोडला

माझ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या तरी त्यानं सुद्धा सांगितलं की माझ्या हातातल्या साकड्या सुद्धा तुझ्या घोड्यापेक्षा धबधा देत्या त्या छत्रपती संभाजी महाराजात त्याच्या हस्ता नाही नरड तुटूट पडलं तरी बाग पुढे पकडणार नाही तो स्वामी बातमी घाण ठेवणार नाही एवढा सांगतो ही लढाई स्वाभिमानाची ही लढाई तुझी माझी ही लढाई एकनाथ शिंदे साहेबांच्या अस्मितेची जी अस्मिता जपण्यासाठी मावळ्याने प्राण दिलं तस सा। शिंदे साहेबांच्या अस्मित्यासाठी ज्याने आपल्या साधोलावता सा लोक त्यासाठी भरभरून दिलेला आहे त्यांच्या अस्मितेला जपण्यासाठी देसाल तिथं मग धनुष्यबाण आला आणि हे जे बसले मला माहित आहे घाबरून त्यांना बी कळले सगळे मोडले काम झाले तपा आता रात्री बसली ते दोन हप्ते बघा किसान बोलतो आलो का सुभद्रेच पंच पक्वान सोडून श्री कृष्णानं द्रौपदीची भाजी भाकरी खाल्ली होती अरे एरड्या तुझं आपच्या दिशाही थाळी धुडकोल पाहिजे जनता आणि आनंद पाण्याच्या झोपडीतली भाजी भाकरी खाय एवढे खात्री सांगतो पैशाचा बोला तालुका विकत घेऊ नका तुमचा घनघोर अपमान होईल आणि लय मस्ती पैशाची आणि नाही आमच्यात सत्ता पण भाजराव आमच्यात आमचं मनगाटा एवढं देणार पेट्रोल सरळ काय कुणाला दबकवत आहे मला मला दबकवत आहे महाराष्ट्र मला घाबरतो मला दबकवतोय दीपो गावाने बोलून घेऊ काय पाहतो तुमच्या पाया पडतो पाच साल लागाय घ्या काय म्हणजे दुसऱ्या जिल्हाध्यक्षाला मला वाटत तुम्ही फडणवीसांना साहेबांना भेटू मी तुम्हाला आणि सात आठ जागा देलो देळ्या जाग मला काय तुम्ही या तालुक्याच्या राजाला सुद्धा भीक वाढायला लागला राजा पडलो तरी राजाच्या

गुलालाची भाई गटपत्र देशा सभा दिवस होऊन जाऊया आणि आबासाहेबांचा आशीर्वाद घेऊया कारण आबासाहेबांच आयुष्यात मिळवलं नातवाने सगळ्याला राहिलेलं पोटराव देशमुख कसला बाळ जन्माला आपला कुठला पाहिला होता जास्त बोलत शेवटचा शेवटची सभा ही खरं मैदा काय बी काळजी करू नका धबाक आहे फक्त साहेबांना भरभरून आशीर्वाद द्या एवढी विनंती करतो माझे दोन सदस्यांची बोलले लागले ते बटनातून उद्लांगले ते खऱ्या अर्थाने जनसम्माननीय नेते आहेत आणि या राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते आदरणीय आपले सर्वांचे लाडके नेते एकनाथ शिंदे साहेब माझा विवाळ्याचा सा एक मित्र ज्यांना फडणवीस साहेबांचा शब्द खासदारकीला ऐकला नाही म्हणून त्याची मी दुसरी तोडली होती दीड वर्ष तो आज पुन्हा माझ्यासाठी इथे जाऊन आला ते आमदार उत्तमराव जानकर आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय आनंदाबाब पाने व्यासपीठावरून सर्व नेते मंडळी व्यासपीठावरील सर्व सन्मानित नेते मंडळी अध्यक्ष गुंडा खटकाळे दादासाहेब अगनोडे पाटील दिग्विजय पाटील इतर मित्रांनो ही लढाई घरात आहे ही लढाई आहे आपल्या स्वाभिमानाची निवडणूक आहे आज आपल्याला गुलाम बनवलं इंग्रजाने गुलाम मिळवलं त्यापेक्षा हिमती गुलाम आज सांगोला तालुक्यावर आली आणि हाच दोघा स्वर्गीय गणपतरावजी देशमुख पंच्याहत्तर वर्ष आणि शहाजी बापू पाटील एक्कावन वर्ष दोघांनी या तालुक्याचा स्वाभिमान जीवन ठेवला आमचा साधा सुद्धा माणूस रस्त्याने ताट पाणी चालत होता हे आमचं राजकारण वळण घेतिकॉप्टरने माणसासारखं चादर तोटायचं दाब देता दाख धपा दाखवायला चाललंय काही नेमका निवडणुका आणवायला तुम्ही गुंडीगिरी दादागिरी आमच्या उकां तुमचा सगळ्यांना माझी आई शपथ आहे आई। तुमच्या आईची उमेदवार तालुक्यातला मिटिंग घेऊन बाबासाहेब देशमुखांनी बंद करावा जाहीर के केला के का मी आनंदामाने जाहीर केला होता तुम्ही सांगा खरं बोल उमेदवार जाहीर केला शेका पक्षाने मिटिंग घेतली शेतकरी कामगार पक्ष स्वतंत्र लढाई खेळणार आणि आमचा हुकमी एक्का बंद करावा उमेदवार जया भाऊ नाव मला ठेवत पन्नास वेळा गावात माझ्या त्या ऑफिस पुन्हा जात आहे भुयारात गाडी माग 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 वाजत जाते, बांग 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 जाते को ती करोडोपती असलेल्या त्या बाळाचा बेरणी या बातल्या आमच्या गरीबाच्या त्या ऑफिस पोराच्या तर मिळाला असा तुम्हाला सारखं मग मग चौदा जेवण करायचं तिकडे गाव ही लढाई मी जास्त बोलत नाही या शहरासाठी माझ्या हट्टपोटी साहेबांनी दोनशे पोट उठवली काय दया हे आपल्याला साहेबांनी दिलेलं त्याच काय फेडायचं असं ध्वष्यबान हे नाही दीपकाबा सावलीपटे आईच बापाच नाव घुम पटणार वाळलं जरा भेटायला लागले का सावलीला जाण्यासाठी सगळा स्वाभिमान घाण ठेव आजारी सलाईन लावून सुद्धा गडी पळव पण बाळासाहेबांनी मात काय दीपक आबा दुसऱ्या <laughs> बाजूला ज्यांना निवडून दिलं जयकुमार गोरे मला माहित होत तुम्ही आता बिता उभे पडलं म्हणाल इतका फारका शांजी वाटून आहे तुमच्या रकमा शेका पक्षाला पोचल्या ती जवळ्याला कशा गेल्या टायमिंग माणसाची नाव मनास मी का पोचलो होतो आधी मला माहित होतं भाजपनं माझं कपाट बोललेला नाही पण मी शांत राहून काय बोललो नाही टीका केली नाही खराबानंतर सुद्धा फडणवीस साहेबांवरून सांगतो मी भाजपवर आरोप केला नाही पण भाजपने तर मदत शेका पक्षाला केली चित्र चालू केला माहीत होत तरी आम्ही सहन केलं कारण मित्र पक्षाकडे आणि आज जुळवायचं सोडून तोडायचं करताय तुम्ही कशासाठी तोडलं काय माझा दुभाव होता प्रशांत आमदारकी करायसाठी रात्र हवा दोघं दो दो तीन महिने झोपलो नाही रणजित निंबाळकर निवडून आला पाहिजे पाय मी नवरा नायक तो पाय झाली पाय दोस्तो पोर गाय म्हणून एवढ्या वेळ ऐकून आम्ही शतका लाख मत्यानं माणसं बंद निंबाळकरला लीड घालवलं ह्यांचा शब्द काल पोडला नागपूरला घेऊन गेलो हेडी फडणवीस साहेबांचं ऐकलं नाही दीड वर्ष त्या बाजल्यात मी चार पेला गेलो एवढा प्रामाणिकपणा भाजपची बांधला असताना मला निवडणुकी भीती नाही लढणार लण आहे रक्त भोसले घडाडलाय पाणी करून माझ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या शेताच तुकड्या तुकड झालं तरी त्यानं सुद्धा सांगितलं की माझ्या हातात त्या साकड्या सुद्धा तुझ्या हाती घोड्यापेक्षा देखण्या देखण्या त्या घोडणारा छत्रपती संभाजी महाराज त्याच्या हातात ते अवलाग आहे नरड पडलं तरी माग फुडं पकडणार नाही तो स्वामी बातमी तर घाण ठेवणार नाही एवढं सांगतो की नरड अस्मितेची अस्मित्यासाठी ज्याने आपल्या साधोला तालुक्यासाठी भरभरून दिलेला आहे त्याच्या अस्मितेला जपण्यासाठी केसाल तिथं मग धनुष्यबाणाला आला आणि हे जे बसले मला माहित आहे घाबरून त्यांना कळले सगळे कपार्ट मोडले काम झाले तात्री बसल्या आधी दोन हप्त बघायला बघा किस्सा आंबोलचा आलो का सुभद्रेचा पंच सोडून श्री कृष्णाने द्रौपदीची भाजी भाकरी होती अरे येड्या तुझ आपच्या दिशाही थाळे धुडकोल माझी जनता आणि आनंद पाण्याच्या झोपडीतली भाजी भाकरी खाय एवढी खात्री टाकतो पैशाचा बोला तालुका विकत घेऊ नका तुमचा घनघोर अपमान होईल आणि लय मस्ती पैशाची आणि नाही आमच्यात सत्ता पण भाजरावला आमच्यात आमचं पाणी काटा एवढं देणार तर सरळ काय कुणाला धपकवत आहे मला मला दपकवत आहे महाराष्ट्र मला वापरतो मला धपकवतोघड आहे मी तो एड़ी एड़ी गावाने बोलून घेऊ नाव तुमच्या पाय आपण आठ पाच साल लागाय घ्या काय म्हणतो कुठं गाव लागले दुसरा <पुछ> जिल्हाध्यक्षाला मला वाटत तुम्ही फडणवीसांना साहेबांना भेटू मी तुम्हाला उपनगदाध्यक्षाने सात आठ जागा देळ्या तुम्ही या तालुक्याच्या राजाला सुद्धा भीक वाढायला लागला राजा पडलो तरी राजा हरलो तरी राजा

पोपटराव देशमुख कसला बाळ जन्माला आणला कुठला पाळणा यायला होता ह्याच्या पाळणा जास्त बोलत नाही कमी आहे पुन्हा कळकळी मैदान शेवटचा आहे शेवटची सभा ही खरं मैदान काय मी काळजी करू नका धबाके सांग आता फक्त साहेबांना भरभरून आशीर्वाद द्या एवढी विनंती करतो माझे दोन शब्द शब्द खऱ्या अर्थानं जनसामान्यांचे नेते आहे आणि या राज्याचे मुख्यमंत्री आहे लाडके नेते एकनाथजी शिंदे ने साहेब माझा हिवाळ्याचा सा एक मित्र ज्यानं फडणवीस साहेबांचा शब्द खासदारकीला ऐकला नाही म्हणून त्याची मी दुस्ती तोडली होती दीड वर्ष तो आज पुन्हा माझ्यासाठी इथे धावून आला ते आमदार उत्तमराव जाटकर आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय आनंदा भाऊ माने सर्व नेते मंडळी व्यासपीठावरील सर्व सन्मानित नेते मंडळी अध्यक्ष गुंडा खटकाळे दादासाहेब दादासाहेबोडे पाटील दिग्विजय पाटील सर्व इतर मित्रांनो ही लढाई घर्या अर्थात नगरपालिकेची निवडणूक ही लढाई आहे हे आपल्या स्वाभिमानाची निवडणूक आहे आज आपल्याला गुलाम बनवलं इंग्रजाने गुलाम बनवलं त्यापेक्षा हिंदुती गुलामगिरी आज सांगोला तालुक्यावर आली आणि हाच डोका स्वर्गीय गणपतरावजी देशमुख पंच्याहत्तर वर्ष आणि शहाजी बाप्पू पाटील एक्कावन्न वर्ष दोघांनी या तालुक्याचा स्वाभिमान जीवन ठेवला आमचा साधा सुद्धा माणूस सुद्धा रस्त्यानं ताट बांधून चालत होता हे आमच्या राजकारण आणि आज राजकारणानं वेगळं वळण घेतलं हेलिकॉप्टरने येतात झाड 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 मिल्ट्रीच्या माणसासारखं चालत सोडायचं जात देता दात दपाशा दापा चाललंय काही नेमकं निवडणुका लढवाय आला तुम्ही गुंडगिरी दादागिरी आमच्या राहायला बिरायला तुमचा सगळ्यांना माझी आई शपथ आहे तुमच्या आईची उमेदवार तालुक्यातला मीटिंग घेऊन बाबासाहेब देशमुखांनी बंद करावा जाहीर के के केला का मी आनंदामाने जाहीर केला होता तुम्ही सांगा खरं बोल उमेदवार जाहीर केला शेका पक्षाने मीटिंग घेतली शेतकरी कामगार पक्ष स्वतंत्र लढाई खेळणार आणि आमचा हुकमी एका बंद करावा उमेदवार जयाभाव नाव मला ठरत पन्नास वेळा गावात भुयारात गाडी माग माग करोडोपती वाचतोपती असेल त्या बाळासाहेब आमच्या गरीबाच्या घरीच्या ऑफिस पोराच्या तर मिळाला सातू तुम्हाला चारक मग मग चौदा जेवण करायचं तिकडे का <laughs> <laughs> मी ही लढाई जास्त या शहरासाठी माझ्या हट्टापोटी साहेबांनी दोनशे तुम्हाला काय दया दयामाया काय हे आपल्याला साहेबांनी दिलेलं त्याचं सा काय फेटायचं असं ध्वनुष्यबाण हे आईच बापाचं नाव घुन पटणार गुलामन वास्तुद् का जरा वाळलं जरा भेटायला लागलं का सावलीला जाण्यासाठी सगळा स्वाभिमान घाण ठेऊ आजारी सलाई लाग बाळासाहेब काय दीपक आबा दुसऱ्या बाजूला ज्यांना निवडून दिलं गोरे मला माहित होत तुम्ही आता बिता उघड पडलं म्हणाल इतका बारकाच्या आजी बापू नये तुमच्या रकमा शेका पक्षाला पोचल्याला कशा गेल्या टायमिंग माणसाची नाव मला पोचलो तो मला माहित होत भाजपनं माझ कबाट बोलल्या नाही पण मी शांत राहून काय बोललो नाही टीका केली नाही हा माझ्यानंतर सुद्धा फडणवीस साहेबून सांगतो मी भाजपवर आरोप केला नाही पण भाजपने तर मदत शेका पक्षाला केले तालुक्याला के माहीत होत तरी आपण सहन केलं कारण मित्र पक्षात आणि आज जुळवायचं तो सोडून करताय तुम्ही कशासाठी काय माझा दुबाव होता प्रशांत परिताचे आमदारकी करायसाठी रात्र दो भावभाव दोघं हो तीन महिन्यात झोपलो नाही आम्ही रंजित निपाळकर निवडून आला पाहिजे का म्हणून या उत्तम जाटक पाय झाले मी नवरा वाटतो तर पाय झाली पाय दोस्ता पोरगाय म्हणून एवढ्या वेळ आहे कुणा आयुष्यात काय कोण तो एक लाख मताच बाळशी मधन निंबाळकरला लिहिले घालवलं ह्यांचा शब्द काल महापौरला ना नागपूरला घेऊन गेलो एडी फडणवीस साहेबांचं ऐकले नाही दीड वर्ष त्या बाजूला मी चार सुद्धा पेला गेलो नाही एवढा प्रामाणिकपणा भाजपशी बांधला असताना कशासाठी मला निवडणुकी भीती नाही माझ्या छत्रपती संभाजी महाराजांच्या जेटा तुकड्या तुकडं झालं तरी सुद्धा सांगितलं ये बाजा हतात त्या साकड्या सुद्धा तुझ्या हाती घोड्यापेक्षा कपडा दिखला जित्यते तो घोडणार छत्रपती शपंजी भारंगा तेज हट्टा किया उलागय नरडट तुडूत पडलं तरी बाग फुटू पागळा नाही तो स्वार्य